ममदापूर दर्गा जमीन घोटाळ्यावर आझाद समाज पार्टीचे निवेदन. कर्जत तालुक्यातील मौजे ममदापूर येथे सर्वे नंबर चौतीस छेद चार या सरकारी जमिनीच्या घोटाळ्याविरोधात आझाद समाज पार्टीने तहसील कार्यालयात निवेदन दिले. सरकारी कागदपत्रांत फेरफार करून ही जमीन खासगी ताब्यात देण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आझाद समाज पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रशांत प्रदीप जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे, रायगड जिल्हा महासचिव रोहित जाधव, नेते सचिन भालेराव, जावेद भाई खोत उपस्थित होते. तसेच ममदापूर दर्ग्याचे सेवक मुसवीर मोहम्मद सईद भाईजी आणि मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे ममदापूर सर्वे नंबर चौतीसचा चार, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. ही जागा दर्गा ममदापूर एकोणीसशे बत्तीसमध्ये हेक्टरशी जागा होती. त्याच्यानंतर चौतीसला एकोणीसशे चौतीसला एकरवर आली, म्हणजे तिरपन गुंठे झाली. त्याच्यानंतर ही तीन गुंठ्यावर आली एकोणीसशे एक्क्याऐंशीला, एक्क्याऐंशी ब्याऐंशीला आणि फेरफार बनला नाही. आणि जे मा मालक झाले साकीब पालटे आणि त्यांचे परिवार जे मालक झाले त्याच्यामध्ये एक पण फेरफारमध्ये खरेदी खत नाही आहे. आणि ही केस वक्फ बोर्डामध्ये चालू आहे. वक्फ बोर्डामध्ये चालू असताना सुद्धा मीडिया बोलून ते सांगतात की आम्ही को केस जिंकले का केस चालू आहे. दोन वर्ष झाले मी केस लढतो. इथं तहसील कार्यालयामध्ये परान आणि परान साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे मी बरेच अर्ज केलेत आणि दोन वर दोन तीन वर्षापासून मी धावत आहे, पण मला अजूनपर्यंत काही न्याय भेटा भेटलेला नाही. तर
जय भीम. आज आपण बघत आहात येथे कर्जत तालुक्यातील ममदापूर गावातील इथं आपले सर्व मुस्लिम बांधव इथं आलेले आहेत. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची दोनशे तीनशे वर्षापासूनची जी दर्गा आहे नेरळ ममदापूर गावातली हायवेला टच, ती दर्ग्याची जागा पूर्वी हेक्टर स्वरूपात होती आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये त्रेपन्न गुंठ्यावरून अचानक ती जागा तीन तीन गुंठ्यावर आली आणि कोणताही फेरफार म्हणजे जो फेरफार झालेला आहे तर तो फेरफार प्रत्येक ऑफिसमधनं इथून गहाळ झालेला आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. त्यानंतर परत ही जागा सन दोन हजार दहामध्ये पुन्हा एकदा तीन गुंठे जी होती ती पुन्हा गायब करण्यात आली आणि परत एकदा दोन हजार अठरामध्ये परत तीन गुंठे जागा दाखवण्यात आली आणि आज रोजी दर्ग्याचं नाव पण काढलेलं आहे. तर असं झालेलं आहे का ज्या ज्या दर्ग्यावर हे बांधव सगळे आपल्या धार्मिक ज्या रूढी आहेत त्या तिथं करायला जातात. तिथं आज त्यांना त्या सातबारावरनं पूर्णपणे जो दर्ग्याचा माळ म्हणून होता ते सातबारावरनं पूर्णपणे त्यांचं नाव काढलेलं आहे. तिथं शाकिब पटेल नावाच्या शाकिब पार्टे नावाच्या इसमाचं मोठं काम चालू आहे. सरकारी यंत्रणेला हातात घेऊन हे सगळं काम केलेलं आहे. तिथं जवळ दर्ग्याच्या कब्रस्तानमध्ये जवळजवळ एकवीस कबरी होत्या. भूमी भूमी अभिलेख खात्याकडून तिथे सर्वे करण्यात आला, परंतु त्यांनी तिथे कबरींचा काहीच उल्लेख केलेला नाहीये. म्हणजेच दाल में कुछ काला आहे नक्कीच. आणि या सर्व बांधवांनी आज आम्हाला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमची मदत मागितली आहे या लढ्यामध्ये, म्हणून इथं आर टी I पण दाखल केलेलं आहे. म्हणून आज आम्ही आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमितजी साबळे साहेब, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष प्रशांत जाधव साहेब, रायगड जिल्हा चिटणीस रोहित जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं सर्वजण इथं या सर्व बांधवांना घेऊन इथं निवेदन द्यायला आलो तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर त्यांनी चौकशीचं इथं आयोजन केलेलं आहे मंडळ अधिकाऱ्यांबरोबर आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देणार असं ते म्हटलेले आहेत. जय भीम.
जय भीम, जय संविधान. आज आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून आपण तहसील कार्यालयावर या निमित्त आलेलो आहेत की तुम्हाला पार्श्वभूमी सचिन भालेराव साहेब आणि या भाऊंनी सांगितलेली आहे की आमच्या नेरळमध्ये ममदापूर विभागामध्ये जी दर्गा आहे तिची जागा कशी या लोकांनी बिल्डर लॉबींनी कशी खाण्याचा प्रयत्न केला. जी हेक्टरवर होती तिला एकरावर आणली, हेक्टरावरून तिला गुंठ्यावर आणली आणि आज गुंठ्यानंतर आज तीन गुंठ्यावर आणली. म्हणजे तिथून जो देवस्थान आणि नाव काढून टाकलेलं आहे. माझं शासनाला एवढंच सांगणं आहे की कोणत्याही अधिकाऱ्याला हाताशी धरल्याशिवाय फेरफार होत नाहीये आणि तो फेरफार गहाळ कसा काय होतो, हाच नेमका फेरफार गहाळ का होतो, तर याची चौकशी लागली पाहिजे. आणि आम्हाला आज तहसीलदार साहेबांनी याच्याबद्दल पॉझिटिव्ह हे दिलं आहे की सर्कल ऑफिसरांना बसून ते आज या विषयावर बोलणारच आहेत. पण आम्ही तत्पूर्वी सांगितलेलं आहे की ते जर शाकिब पार्टे मोठा बिल्डर असतील किंवा इतर, मी त्या त्यांचं नाव पण घेणार नाही, जर ते तत्सम बिल्डर असतील तर त्यांचं बांधकाम तिथं स्टे मिळाला पाहिजे, तिथं बांधकाम थांबलं पाहिजे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत जैसे थे वशी तशी परिस्थिती पाहिजे. हे आज आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आपण निवेदन दिलेलं आहे. आणि जर याच्या माध्यमातून जर तिथं काही होत नसेल, अधिकारी जर काम करत नसतील तर आझाद समाज पार्टी रस्त्यावर आंदोलन करेल आणि याच्यानंतर मोर्चा असतील आणि मोठे आंदोलन असतील ते आम्ही तुम्हाला दिसण्यात येतील. म्हणून लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.